नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो निधी, नामस्मरण घडो सदा संत संग, वावुगाची भ्रम नको देवा. पायी तीर्थयात्रा पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धी नेई, अनिक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ देई. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो निधी, नामस्मरण घडो सदा संत समागम, वावगाची भ्रम नको देवा. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धी नेई, अनिक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ नेई. नमस्कार संत सज्जन हो, आज एका सुंदर अभंगावरती आपण चिंतन करणार आहोत. या जगामध्ये, या विश्वामध्ये सगळ्यात वेगवान जर काय असेल तर ते फक्त मन आहे. आणि या मनावर जर कंट्रोल आणायचं असेल, या मनावर जर विजय मिळवायचा असेल, या मनावर जर ताबा मिळवायचा असेल तर खऱ्या अर्थानं आम्हाला काय करावं लागेल, कोणत्या प्रकारची भक्ती करावी लागेल, कशा प्रकारे या मनाला की कुठेतरी आळवता आलं पाहिजे, या मनाला कुठेतरी आवरता आलं पाहिजे. आणि म्हणून अतिशय चलाक असणारं मन, अतिशय वेगवान असणारं मन, या मनाला आवर घालण्यासाठी हे सुंदर चिंतन या अभंगाच्या माध्यमातून आज तुम्ही आम्ही ऐकणार आहोत. की संत सज्जन हो, की मन म्हटलं की एका क्षणामध्ये की आज इथे एका क्षणामध्ये की हजारो विचार या मनामध्ये येतात. काही निगेटिव्ह असतील, काही पॉझिटिव्ह असतील, की आता इथे काही क्षणामध्ये मुंबईला जाऊन येतं, काही क्षणामध्ये सात समुद्राच्या पलीकडे जाऊन येतं, की असं हे सैरावैरा धावणारं मन. आणि या मनाविषयी अनेको संतांनी आपापल्या पद्धतीनं ग्रंथांमध्ये लिहून ठेवलं, अनेको लेखकांनी लिहून ठेवलं, अनेको कवींनी लिहून ठेवलं. आणि याच मनाविषयी की संत बहिणाबाई सांगतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल पुन्हा येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जस वारा वाहदान. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात. देवा अस कस मन अस कस रे घडलं, कुठे जागेपणी तुले अस सपान पडलं. या मनाविषयी बोलताना बहिणाबाई लिहितात की मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल पुन्हा येतं पिकावर. या मनाची उपमा त्यांनी या रानामध्ये येणाऱ्या जनावरासारखी केली की म्हणे जसं रानामध्ये एखादे फिरस्त जनावर येतं आणि ते पीक खातं, ते पीक खाण्यामध्ये मशगूर होतं, त्याला कितीही वेळा हाना पुन्हा ते त्याच्यावरती येऊन बसतं. की त्याप्रमाणे या मनाला कितीही आवर घाला, या मनाला कितीही सांगा, या मनाला कितीही समजवण्याचा प्रयास करा, पण हे मन सैरावैरा धावल्याशिवाय राहत नाही, हे मन विषयी मनामध्ये आणल्याशिवाय राहत नाही, हे मन निगेटिव्ह विचार केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या मनाला समजवण्यासाठी समर्थ सांगतात, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. म्हणा त्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणा मानसी दुःख आणू नको रे, म्हणा सर्वथा शोक चिंता नको रे. विवेक देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. या मनाला प्रश्न विचारला, या जगामध्ये की सगळ्यात सुखी कोण आहे?
या जगामध्ये सगळ्यात आनंदी कोण आहे? की खऱ्या अर्थानं त्या मनाला प्रश्न पडतो. या समाजामध्ये जीवन जगत असताना प्रत्येकजण दुःखी आहे. अनेको कारणामुळे, अनेको घटनांमुळे की काही गोष्टी मनासारख्या होतात, काही होत नाहीत आणि त्यामुळे या माणसाच्या जीवनामध्ये दुःख आहे. माणसाच्या जीवनामध्ये की कुठेतरी त्या अज्ञानाचा अंधकार आहे, या जीवनामध्ये कुठेतरी या सुखापासून वंचित आहे. आणि म्हणून की मनाने विचार करायला पाहिजे की खऱ्या अर्थानं सुख कशात आहे. आणि म्हणून की माऊली ज्ञानोबाराय सांगतात की हे भरकटणारे मन आहे, हे भरकटणाऱ्या मनाला आपण भगवंताच्या चरणी लावूया. आणि हे जर भरकटणारं मन जर भगवंताच्या चरणी लागलं तर मग खऱ्या अर्थानं तुमचा आमचा परमार्थ सुंदर होणार आहे. की देवा माझे मन लागो तुझे चरणी. या मनाला संत ज्ञानेश्वर महाराज की विनंती करतात, भगवंताला प्रार्थना करतात की हे देवा, की माझं चंचल असणारं मन, माझं सैरावैरा असणारं मन की तुझ्या या चरणावरती लागून राहू दे. की या अभंगात संतांनी आपल्या अंतःकरणातील प्रार्थना व्यक्त केली. ही फक्त शब्दाची रचना नाही, तर एका साधक्याच्या आत्म्याची आर्त हाक आहे की ज्यावेळी साधक या हृदयाच्या अंतःकरणापासून भगवान परमात्म्याला अळवण्याचा प्रयास करतोय, भगवान परमात्म्याला विनंती करतोय, प्रार्थना करतोय, चिंतन करतोय की हे भगवंता, की माझं मन की तुझ्या चरणाशी एकत्र होऊ दे, एकाग्र होऊ दे, माझ्या मनामध्ये की फक्त भगवान प्राप्तीचा विषय राहू दे, भगवान परमात्म्याचं चिंतन होऊ दे. आणि म्हणून हे भरकटणारं मन आहे, याच्या मनामध्ये जर भगवान परमात्म्याला साठवायचं असेल तर इतरत्र न धावता की ह्या मनानं या भगवंताच्या चरणी लीन झालं पाहिजे. या संसारात प्रत्येक मनुष्य काही ना काही शोधत असतो. आनंद, समाधान, शांती, सुख. आणि हे शोधत असताना की बाहेर नाही, हे खऱ्या अर्थानं देवाच्या चरणाजवळ आहे. की जसं नदी वाहत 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 त्या समुद्राला जाऊन मिळते, विलीन होते, की त्याप्रमाणे आपलं मन या भगवंताजवळ की एकरूप झालं पाहिजे. या मनाला भगवंताची ओढ लागली पाहिजे. भेटी लागे जीवा लागली से आस, की ही आस या मनाला भगवान परमात्म्याची जर लागली तर मग खऱ्या अर्थानं संसारातलं व्यसन, लोभ असेल, मत्सर असेल की आपोआप त्या विषयांपासून माणूस दूर जायला लागतो. आणि जिथं मन लागतं तिथं ती आनंदाची ऊर्जा वाहते, अध्यात्माची ऊर्जा वाहते, मनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन येतो, सकारात्मक विचार मनाला व्हायला लागतो. आणि ते सकारात्मक जर जीवन, सकारात्मक विचार आमच्या अंगी जर येत असतील तर खऱ्या अर्थानं आमचं जीवन पवित्र होतं, आमचं मन पवित्र होतं. की दुसऱ्या ओळीत त्यांनी सांगितले, संसार व्यसनी पडू नये, की संसारात राहा, पण संसारात राहत असताना की संसाराचं व्यसन भगवंता माझ्याकडून होऊ देऊ नको. की जसं एखादं कमळ आहे आणि त्या चिखलाच्या दलदलीमध्ये उगवलेलं कमळ आहे, सुंदर असं फुललंय, सुंदर रूप मोहून टाकतंय, की त्याप्रमाणे म्हणले आमचं जीवन त्या कमळाप्रमाणे बनव. की जसा संसार हा चिखलमय आहे, त्या चिखलमय संसारातून वर येणारा परमार्थ त्या कमळासारखा आहे की त्याला कोणत्याही प्रकारचा त्या चिखलाचा लवलेश नाही. तसं या संसाररूपी चिखलातून बाहेर काढ आणि खऱ्या अर्थानं या भगवंताच्या चरणाशी आम्हाला जोडून राहू दे. आम्ही रोजची कामं करत असतो, पण ती कामं करत करत जबाबदाऱ्या पार पाडत आमच्या मनामध्ये भगवान परमात्मा असला पाहिजे. त्यावेळी खऱ्या अर्थानं ते सर्व कार्य की आमचं तीर्थ बनून जातं, पूजा बनून जातं. आणि हे करत असताना की नामस्मरण घडो संत समागम, या ओवीतलं दुसरे, या अभंगातील ही दुसरी ओवी आहे की नामस्मरण म्हणजे काय, की भगवान परमात्म्याचं चिंतन करणं, भगवान परमात्म्याशी एकरूप राहणं. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नाम जपता जाणे मनाचे रेणू रेणू शुद्ध होतात. या नामाला जपल्यानंतर, या नामाचा उच्चार केल्यानंतर की खऱ्या अर्थानं आमचं जीवन सफल झालं. नाम घेता ऐसा कोण गेला वाया, तो मी देखिला नाही. की नाम घेतलं आणि वाया गेला, आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये असा मनुष्य आम्ही पाहिला नाही. आणि म्हणून भगवान परमात्म्याचं नाव गोड आहे, भगवान परमात्म्याचं नाव पवित्र आहे, ते तुम्ही आम्ही जपलं पाहिजे, ते तुम्ही आम्ही घेतलं पाहिजे. की घेता नाम विठोबाचे जळतील पर्वत पापाचे. की आमच्या जीवनामध्ये जर पापाचे पर्वतच्या पर्वत असले आणि आम्ही जर भगवंताचं नाव घेतलं तर एका क्षणार्धामध्ये की त्या नामानं ते पर्वत सुद्धा पापांचे आमचे जळून जाणार आहेत. की वाल्या कोळ्याची तुम्हाला मला कथा माहीत आहे की वाल्याचा वाल्मिकी या नामामुळे खऱ्या अर्थानं झाला आणि म्हणून त्या नामाला भक्तीमध्ये खूप महत्त्व आहे की ते नाम आम्हाला जपता आलं पाहिजे. नामस्मरण घडो की आमच्या मुखातून ते नाम गेलं पाहिजे, संतांचं नाव आलं पाहिजे आणि मग खऱ्या अर्थानं ते नाव जपता जपता संत समागम घडला पाहिजे. की संत समागम घडण्याचं कारण की संत म्हणजे चालते फिरते देव असतात, की त्यांचा सहवास म्हणजे आत्म्याची उन्नती. की जगी संत ऐसे जाना जे देही उदास गेले आशपाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण न आवडे जनधन मायबाप. की त्यांचं जीवन विठ्ठलमय झाले, त्यांचं जीवन देवमय झाले. आणि अशा संतांचा जर समागम लाभला तर मग खऱ्या अर्थानं तुमचं आमचं जीवन सफल होणार आहे. की वावुगाची भ्रम नको देवा. की भक्ती करत असताना, अध्यात्म पाळत असताना की मनामध्ये अस्थिरता येऊन देऊ नको, मनामध्ये चंचलपणा येऊ देऊ नको, की मन वायऱ्यासारखं सैराभैरा फिरतंय, आज इथे एका क्षणामध्ये तिथे, पुढल्या क्षणामध्ये तिथे. आणि म्हणून ही मनाची चंचलता, मनाची अस्थिरता जर थांबवायची असेल तर माझ्या मनामध्ये द्वैत येऊन देऊ नको, माझ्या मनामध्ये भ्रम येऊन देऊ नको. की निष्काम निरीक्षित भावनेने त्या भगवान परमात्म्याशी लीन होण्याची ताकद हे ईश्वरा की तू मला दे, ही प्रार्थना माऊली ज्ञानोबाराय करतात. की त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम. की तीर्थयात्रा म्हणजे देवदर्शन, पण खरी यात्रा जी आहे ती आमच्या मनामध्ये होते. देवदर्शनासाठी पायी चालणे ही बाह्य साधना जरी असली तरी मुखामध्ये जर आमचं नाम असेल तर प्रत्येक पाऊल हे खऱ्या अर्थानं तुमचं आमचं तीर्थ होतं. की ज्याही ठिकाणी आम्ही जाईल, ज्या ठिकाणी प्रवास करेल, की त्या प्रवासामध्ये जर भगवान परमात्म्याचं चिंतन, देवाचं नाव जर आमच्या मनामध्ये येत असेल तर तो प्रवास नसून ते तीर्थयात्रा होणार आहे. आणि ते तीर्थयात्रा जर आमचं झालं, रामनाम हेच तीर्थ आहे आणि त्यामुळं आमचं मन शुद्ध होतं आणि रामनाम घेतल्यामुळं तीर्थयात्रेचा खरा अर्थ तुमच्या आमच्या जीवनामध्ये प्राप्त होतो. आणि त्याच्या पुढे जाऊन हाची माझा नेम सिद्धी नाही. भक्त सांगतात की मला काही नको, की माझा नेम, माझी साधना, माझी सिद्धी म्हणजे फक्त भगवान परमात्म्याचं नाव आहे. ईश्वरा तुझी सेवा हीच माझ्या खऱ्या अर्थानं खरी भक्ती आहे. देवाकडून निष्काम भावनेने की ते कार्य करत राहायचं, काय देवाकडे मागायचंय? चार खानी चार वाणी लक्ष चौऱ्याऐंशी जीवयोनी, ज्याने निर्मिले लोकतीने तया नाम बोलीजे देव.
की झोपायचे किती वाजता हे आमच्या हातात आहे, पण सकाळी उठवायचं का नाही ते भगवंताच्या हातात आहे. की अनेको श्वास देवानं हे फुकट तुम्हा आम्हाला दिलेले आहेत आणि याच्या पुढं काय मागण्यासाठी देवाकडे शिल्लकच राहत नाही. आणि म्हणून पुढच्या पदामध्ये सांगतात, अनेक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ देई. की देवा की तूच कमळापती मागणे काय मज, की तू सर्व सुखांचा दाता आहेस, सर्व सुखांचा स्रोत आहेस, की तुला आम्ही काय मागावं, तूच आम्हाला भरभरून देत आहोत. भक्ताला देह धन कीर्ती काहीही नको असतं, की भक्ताला फक्त भगवंताची कृपा हवी असते. की ज्याच्या हृदयामध्ये देव आहे त्याला बाकी काही हवे आहे. की आमच्या हृदयाच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्मा नांदतोय. आणि म्हणून की शेवटची विनंती की हे जनार्दना, मला तुझ्या सेवेमध्ये दृढ ठेव. सेवा म्हणजे अहंकाराचा विसर होय. की जसं देवसेवा, समाजसेवा, संतसेवा या सर्व सेवांमुळे की मन शुद्ध होतं आणि भक्ताला जेव्हा सेवेचा आनंद मिळतो तेव्हा खऱ्या अर्थानं भक्ताचं जीवन धन्य होतं. माऊली ज्ञानोबाराय या अभंगातून मुख्य चार संदेश तुम्हा आम्हाला देतात की मन या भगवंताच्या चरणाजवळ केंद्रित ठेवूया, संसारात राहूया पण या संसारामध्ये न अडकता की त्या कमळाच्या फुलाप्रमाणे जीवन जगूया, नामस्मरण आणि चांगल्या लोकांची संतसंग जोपासूया, सेवेला जीवनामध्ये ध्येय बनवूया. की भक्ती म्हणजे पलायन नव्हे, ती मनाची उन्नती आहे. आपण प्रत्येक कार्य करताना देवाला अर्पण केलं तर संपूर्ण जीवन तुमचं आमचं भक्तिमय.